नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण बार्शी रोडला नवीन कलेक्टर ऑफिसच्या आणि बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ हा जो चौक आहे, बे कले नवीन कलेक्टर ऑफिसचा चौक आहे आणि हा हा जो चौक आहे त्या चौकापासून महिला तंत्र निकेतन कॉलेज बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ आहे. लोकेशन दोन तीन कॉलेजच्या मध्ये असल्यामुळे घर बांधण्यासाठी किंवा मुलीवाचे हॉस्टेल वगैरे करण्यासाठी चांगला पॉईंट आहे. पंधराशे स्क्वेअर फूटचा पॉईंट आहे. हरंगुळ रस्त्यापासून हा मध्ये एक रोड जातो तीस फुटाचा आणि हरंगुळ कळंब रोडला जो रोड जातो तो पण रोड आहे, हा पण रोड आहे, दोन रोड कनेक्टिव्हिटी आहे. आपण तीस फुटाच्या रोडनं मधल्या साईडला आलो आहोत. हा हरंगुळ रोड तुम्ही पाहू शकता, कळंब गेटला जातो हा रोड. तो साठ फुटाचा रोड आहे आणि हा तीस फुटाचा रोड आहे. या पाणी प्लांटच्या मधून जो हा वीस फुटाचा रोड आहे तो आपल्या प्रॉपर्टीकडे जातो. तीस बाय पन्नासचा प्लॉट आहे, पंधराशे स्क्वेअर फूट येतो. गुंठेवारी आणि कंप्लीट आहे. बँक लोनला कसलीही अडचण नाही. ज्यांना कोणाला घर बांधायचे ह्या रो ह्या रूटला बिडविंग कॉलेजच्या जवळ, तर ह्या प्लॉटचा नक्की विचार करावा. ओनर ह्या प्रॉपर्टीचा रेट फक्त सव्वीसशे रुपये पर स्क्वेअर फूट सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. फ्रंट आहे तीस आणि लांबी आहे पन्नास, तीस बाय पन्नास. गुंठेवारी कंप्लीट आहे. चारी बाजूला चर खणलेली आहे. पाठीमागे जे कंपाऊंड वॉल आहे त्या कंपाऊंड वॉल पसरना आपला प्लॉट येतो. तार फिनिशिंग केलेली आहे आणि चारी बाजूला चर वगैरे खणून घेतलेले आहे. कंपाऊंड वॉल तुम्ही पाहू शकता. आजूबाजूला लोकेशन पाहून घ्या. घर बांधण्यासाठी योग्य असा प्लॉट आहे. सव्वीसशे रुपये पर स्क्वेअर फूट सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी आवडली असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावं. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. ज्यांना कोणाला आपली प्रॉपर्टी विकायची असेल किंवा रेंटने द्यायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. शेत, प्लॉट, घर जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.